विशेष करून तरुणांसाठी शर्ट्स आणि पॅन्ट्समध्ये अनलिमिटेड कलर आणि स्टाईल आता अकोल्यात उपलब्ध झाले आहे. जगप्रसिद्ध ब्रँड फ्रेंच क्राऊनचे भव्य दालन रतनलाल प्लॉट चौकात सुरू झाले आहे. स्मित एंटरप्राइजेसच्या फ्रेंच क्राऊन या दालनाचे उद्घाटन श्रीमती इंदुमतीताई देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी फ्रेंच क्राऊनचे प्रमुख इलेशभाई यांच्यासह देशमुख परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. अकोल्यातील रतनलाल प्लॉट चौकात जगप्रसिद्ध फ्रेंच क्राऊनचे शोरूम उघडण्यात आले आहे. या शोरूमचे उद्घाटन श्रीमती इंदुमतीताई देशमुख यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी फ्रेंच क्राऊनचे प्रमुख इलेशभाई यांची उपस्थिती होती, तर स्मित एंटरप्राइजेसचे संचालक व उद्योजक संजय देशमुख, सौ स्वप्नाली देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्याला RRC समूहाच्या संचालिका सौ कल्पना देशमुख, सौ मंजुताई देशमुख, पंकज देशमुख आदींची उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्याला सोनू बाप्पू देशमुख, प्रतीक मंत्री तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. विशेष करून तरुणांसाठी फ्रेंच क्राऊन या भव्य शोरूममध्ये design, colour, style, print, fabric आणि इतर अनेक व्हेरायटीचे शर्ट्स आणि पॅन्ट्स उपलब्ध झाले आहे. उद्घाटन सोहळ्यानिमित्त विविध स्कीम येथे देण्यात आल्या आहे, त्याचाही फायदा ग्राहकांना घेता येईल. New designer shirts, premium quality fabric, latest shirts, pants आदींचे भव्य दालन अकोल्यात सुरू झाल्याने ब्रँडेड कपडे परिधान करणाऱ्या ग्राहकांची मोठी सोय झाली आहे.